D N A news Nashik, शोध सत्याचा.
का बरं बोलले या माणसाला?
नाशिकच्या मुंबई आग्रा एक्सप्रेस हायवेवर असलेल्या गरवारे या ठिकाणी एक कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. रविवारी रात्री या ठिकाणी एक बंद अवस्थेत कंटेनर उभा होता. यावेळी कंटेनर चालकानं मेकॅनिकला या ठिकाणी कंटेनर दुरुस्तीसाठी बोलावलं. मात्र यावेळी मेकॅनिकला संशय आल्यानं त्यानं कंटेनर चालकाकडे कंटेनरमध्ये काय आहे अशी विचारणा केली. यावेळी ड्रायव्हरकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्यानं मेकॅनिकनं याबाबत काही लोकांना माहिती दिली. यावेळी कंटेनरमध्ये गोमांस असल्याचं निदर्शनास येताच मुंबई आग्रा महामार्गावर मोठ्या संख्येनं जमाव जमा झाला होता. दरम्यान पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत कंटेनरची पाहणी केली. यामध्ये कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळून आल्यानं या प्रकरणी गोमांस वाहतूक केल्याप्रकरणी कंटेनर चालकाला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर हिंदू समाज बांधव आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित झाले होते. उपस्थितांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. मात्र यावेळी अंबड एमआयडीसी चिंचाळे पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप भांडे यांनी हिंदू बांधवांसाठी आक्षेपार्ह वक्तव्य केलं असल्याचा आरोप करण्यात आलाय.
नाशिक जिल्ह्यामध्ये आमच्या आदरणीय कमिशनर एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करत आहे, पण काही ऑफिसर त्यांना न कळवता या ठिकाणी एवढा मोठा कंटेनर आहे, कमीत कमी दोन कोटी रुपयाच्या वरचा कंटेनर आहे. त्या कंटेनरसाठी या ठिकाणी आमच्या हिंदू समाजाचे लोक, बजरंग दलच्या लोक, आम्ही भा-, भारतीय जनता पार्टीचे लोक या ठिकाणी त्यांच्या निदर्शनात आणून दिलं का या ठिकाणी एवढा मोठा एवढा मोठा गहू हत्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अठ्ठावीस टन या ठिकाणी माल आहे. आत्ताच राणीनगरला दुसरी गाडी धरली आहे. पण यामधल्या एक ऑफिसर भांडे म्हणून तो आमच्या या हिंदू कार्यकर्त्यांना म्हणतो तुमच्या शायनिंग नका करू म्हणे आणि या शायनिंग बंद करा आणि आम्हाला आमचं काम करू द्या. म्हणजे हा माणूस, आम्ही काय इकडे हिंदू नाही आहे का? आम्ही तुमच्या निदर्शनात आणून दिलं. हा भांडेसारखा ऑफिसर जर का या ठिकाणी राहणार तर अशा गौ हत्याचे काम हा हप्ता घेतो का, याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे. या भांडे, भांडे नावाच्या ऑफिसर संघ काहीतरी काम.
दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांकडून हिंदू बांधवांना आक्षेपार्ह शब्द वापरण्यात आल्यानं या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर पोलीस छुप्या पद्धतीनं गोमांस तस्करांना पाठीशी घालताय की काय असा प्रश्न पोलिसांनी केलेल्या अरेरावीमुळे उपस्थित झालाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.